या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार या संख्या समजून घ्यायच्यात. तर आज आपण या ठिकाणी बघूयात. सर्वजण बघणार आहे आणि लक्ष देणार आहेत. ठीक आहे, सर्वजण लक्ष देणार ना? चला देखेंगे अभी.
हो सर.
चला तर मग आपल्या या ठिकाणी काय घ्यायचं आपल्याला?
बस ना खाली.
संख्या, संख्या वाचन. काय घ्यायचं? संख्या वाचन. मग संख्या वाचन घ्यायचं आहे. आता तुम्हाला हे सर्वांनाच माहिती आहे, येतंय पण तुम्हाला तुम्हाला माहिती आहे. आता हे बघा मी काय करतोय या ठिकाणी, तो एक क, एककच्या पुढे मी एक लिहिलाय बघा. त्यानंतर लिहितोय दशक, दशकच्या पुढे दोन लिहिले, हा दशक. त्यानंतर लिहितोय शतक, शतकच्या पुढे तीन लिहिले. त्यानंतर काय हजार आहे का?
हो सर.
ह हजार, ठीक आहे, हजार. हजारच्या पुढे काय घेऊ आता? चार. हा हजार. त्यानंतर दश हजार.
दश हजार.
ओके, किती घ्यायचे? पाच संख्या.
पाच.
दस हजारच्या पुढे पाच संख्या घेतल्या. मग आता काय करायचंय? आता तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की बुवा आता ह्या ठिकाणी एकक म्हटलं की एक, दशक म्हणलं की दहा, दशक म्हटलं की दहा.
दहा.
आता या एकक म्हणलं की एकच संख्या ती काही असू द्या, कोणची असू द्या. दशक म्हणलं की दहा येतात, दहा. परंतु मी जर काय केलंय या ठिकाणी, काय केलं या ठिकाणी दोन लिहिलेत. काय केले?
दोन.
दोन. इथं मी दोन लिहिले, दशक म्हणल्यावर दोन लिहिले, परंतु हे पण दशकच आहे. आणि ते असं जरी तर दोन का लिहिले? कारण त्या ठिकाणी दोन संख्या असाव्या. दशक म्हणल्यानंतर संख्या किती असल्या पाहिजे? दोन. आता या ठिकाणी शतक. आता शतक म्हणल्यानंतर तुम्हाला माहिती आहे शंभर आहे ना? शतक म्हणजे शंभरच ना.
हो सर.
शंभर म्हटल्यानंतर बघा इथे मी किती लिहिलेत, संख्या किती आहेत?
तीन. तीन.
तीन संख्या आहेत ना या ठिकाणी, संख्या तीन दिसतात ना, म्हणून मी तीन लिहिले या ठिकाणी. ठीक आहे. मग आता हजार तुम्हाला माहिती आहे, हजार म्हणल्यावर या ठिकाणी एक दोन तीन. मग हजार हे तुमचे काय असतील? एक हजार असू द्या, दोन असू द्या, तीन चार पाच सहा, चाळीस पन्नास शंभर, काय हजार असतील. परंतु हजार म्हणल्यानंतर पुढे संख्या, ह्या पूर्ण संख्या किती दिसून राहिले तिथं?
चार.
चार संख्या दिसून राहिलेत ना, म्हणून मी या ठिकाणी लिहिले चार. मग दश हजार, दश हजार म्हणल्यानंतर संख्या यायला पाहिजे पाच, बरोबर आहे. म्हणजे एक दोन तीन चार पाच. ओके, या ठिकाणी एक दोन तीन चार आणि पाचवी जी समजा या ठिकाणी हजार आणि हे दहा आहेत, हे दहा लक्षात येते तुमच्या.
दश हजार. हो सर.
बघा दश हजार, ओके दश हजार, हे दहा आणि हजारावर किती संख्या असतात? तीन असतात ना.
तीन.
हजारावरती तीन आहे ना, एक दोन तीन, हजारावरती तीन असतात. अशाच प्रकारे होतंय काय, फक्त या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकक म्हटलं की एक होतंय, दशक म्हणलं की दोन होतंय, शतक म्हणलं की तीन होतंय, हजार म्हणलं की चार होतंय. म्हणजे एक एक शून्य वाढत चाललाय फक्त.
फक्त एक एक शून्य वाढत जाणार आहे. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज, खर्व, निखर्व, पदम, महापदम, शंकू, जलाधी शंकू, अंत्या, मध्या, पारद, अश्विनी, महा अश्विनी. ओके, या स्वरूपामध्ये सांगा मग मला आता या ठिकाणी काय आहे? या ठिकाणी हजारला हजारला चार, दश हजारला पाच. काय लिहिले आपण? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, पुढे
लक्ष.
लक्ष. ठीक आहे, मग लक्षावरती संख्या किती राहते? सहा. लक्ष. लक्षाच्या नंतर काय घेऊ आता?
दशलक्ष.
दश
लक्ष.
दशलक्ष. म्हणजे किती संख्या असतील त्या? सात संख्या असतील. त्याच्यानंतर काय घेऊ दशलक्षाच्या नंतर?
अब्ज.
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी.
कोटी.
काय आहे? कोटी. कोटीला आठ. आ कोटीच्या नंतर दश कोटी. ओके, दश कोटी. दश कोटी संख्या किती? नऊ. त्याच्यानंतर अब्ज. त्याच्यानंतर झालं अब्ज. अब्जावर किती संख्या असतील? दहा. अब्जच्या नंतर काय राहील? दश अब्ज. दश अब्ज राहील. म्हणजे किती संख्या राहतील तिथं? अकरा. दश अब्जच्या नंतर खर्व. ठीक आहे, खर्व. खर्वावर किती संख्या राहतील? बारा. खर्वाच्या नंतर निखर्व. निखर्वावर किती संख्या राहतील? तेरा राहतील. निखर्वाच्या नंतर ठीक आहे, नंतर आहे पदम. पदम वरती किती संख्या राहतील? चौदा. ठीक आहे, चौदा. पदम नंतर महापदम. महापदम वरती किती? पंधरा. त्याच्यानंतर शंकू.
शंकू.
ठीक आहे, शंकू. शंकूच्या नंतर शंकू संख्या नंतर
सोळा. जलाधी शंकू.
जलाधी शंकू.
शंकू.
ओके, याच्यावरती सतरा.
सतरा.
नंतर अंत्या, अंत्याला अठरा, मध्याला
अंत्य. अठरा. मध्य. एकोणावीस.
त्यानंतर पारद, पारदला वीस, महापारद,
पारद. वीस. महापारद. एकवीस.
महापारध
पारद.
याला एकवीस.
एकवीस.
महापारदच्या नंतर काय आहे?
धनु.
धनु. धनुला किती घ्यायचे?
बावीस.
धनुला बावीस. धनु महा महाधनुला घेतला आपण तेवीस.
महाधनु. धनु. तेवीस.
त्याच्यानंतर अश्विनी, हा अश्विनी, अश्विनीला घेतला आपण चोवीस.
अश्विनी. अश्विनी. चोवीस.
आणि नंतर महा अश्विनीला घेतला आपण पंचवीस.
अश्विनी. पंचवीस.
ठीक आहे, जागेच्या अभावामुळे आपण असं लिहिलेलं आहे. हे लॉंग फॉर्म आपण लिहून घेणार आहोत. बरं, होतंय काय नेमकं? सरळ सरळ साधं साधं आहे. या ठिकाणी एकक म्हणलं की एक, मग या ठिकाणी दशक म्हणलं की दहा राहतील, म्हणजे दोन संख्या आहेत. ओके, शतक म्हणलं की तीन संख्या, शतक म्हणजे शंभर तुम्हाला माहिती, एक दोन तीन संख्या आल्या त्याच्यावर. शतक म्हणल्यावरती किती संख्या आली या ठिकाणी? तीन संख्या. बघा, हे शून्याचे दोन आणि हा एक तीन. त्याच्यानंतर हजार किती संख्या पाहिजे? चार पाहिजे. म्हणजे आता बघा एक दोन तीन आणि हा हजार. मग या ठिकाणी हा, या ठिकाणी बघा बरं एक दोन तीन चार झाल्या का? चार संख्या, चार संख्या झाल्यात ना? या चार संख्या अशा हजार. तसंच दस हजार आपल्या संख्या लागतात पाच. म्हणजे आता बघा इथे एक दोन तीन संख्या आहे, ही धरून चार. म्हणजे ह्या एकाच्या पुढे काय काय होत जाणार आहे, याच्यानंतर एक एक वाढत जाणार. बघून घे, इथं तीन शून्य, इथे किती शून्य वाढतील? एक दोन तीन चार. म्हणजे एकूण संख्या किती होती बघा, एक दोन तीन चार पाच संख्या झाल्या, बरोबर आहे. पुन्हा ह्या एकाच्या पुढे जर म्हणलं या ठिकाणी हजार झालं, दश हजार. इथं लक्ष जर म्हणलं इथं एक दोन तीन चार, म्हणजे आता चार शून्य होती इथं, नंतर किती एक शून्य वाढलं, म्हणजे किती शून्य तीन पाच शून्य घेतले तुम्ही, एक दोन तीन चार पाच शून्य झालं, म्हणजे हे झालं बघा लक्ष. ओके, तसंच या प्रत्येकाच्या समोर दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज दशाब्ज करोड करोड काय काय वाढत जाणार, एक एक शून्य वाढत जाणार. लक्ष द्यालय यातनं मग या स्वरूपामध्ये जे आहे तुम्ही मला संख्या, तुम्ही आज जे काही शब्द पाढे आणि एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज दश अब्ज खरो निकरो पदम मा पदम शंकू जलधी शंकू अंत्या मध्या पार धनु धनु महाधनु अश्विनी महाअश्विनी, हे तुम्हाला जवळपास पंचवीस अंकी ज्या काही संख्या आहे ते तुम्हाला पाठच करायचं आहे. अशा प्रकारे तर अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, संख्या वाचन व लेखन समजून घेतलेलं आहे. तर एकक पासून घेतलेले आहे, तर या ठिकाणी महा अश्विनी पर्यंत पण घेतलेलं आहे. फक्त होतंय काय, एक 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 शून्य वाढत जाणार आणि त्यानंतर तुमची जी संख्या काय ती होणार आहे. ओके, या ठिकाणी आता आपण थांबतोय, थांबू मग, ओके स्टॉप.